रामकृष्ण हरी. ध्यास अभंगाचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण नवीन चालीतील नवीन सुंदर भजन घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल.
मी तर भोळी अडाणी सखू, हरिनामाचा बुकाणी कुकू. मी तर भोळी अडाणी सखू, हरिनामाचा बुकाणी कुकू. कपाळी लावाल काय, कपाळी लावाल काय, मृदुंगवाल्या दादा माझा अभंग रंगवाल काय. मृदुंगवाल्या दादा माझा अभंग रंगवाल काय. मी तर भोळी अडाणी सखू, हरिनामाचं बुकाणी कुकू. कपाळी लावाल काय, कपाळी लावाल काय, मृदुंगवाल्या दादा माझा अभंग रंगवाल काय. मृदुंगवाल्या दादा माझा अभंग रंगवाल काय. हरिनामाचा मला हे नाद, हरिनामाचा मला हे नाद, सुचत नाही कामानी काज, सुचत नाही कामानी काज. घरातील लोक माझा सांभाळ करतील काय, घरातील लोक माझा सांभाळ करतील काय. मृदुंगवाल्या दादा माझा अभंग रंगवाल काय. मृदुंगवाल्या दादा माझा अभंग रंगवाल काय. मी तर भोळी अडाणी सखू, हरिनामाचं बुकाणी कुकू. कपाळी लावाल काय, कपाळी लावाल काय, मृदुंगवाल्या दादा माझा, मृदुंगवाल्या दादा माझा अभंग रंगवाल काय. मृदुंगवाल्या दादा माझा अभंग रंगवाल काय. मी तर आहे साध्यानी भोळी, लिहिता वाचता नाही मला येत. मी तर आहे साध्यानी भोळी, लिहिता वाचता मला नाही येत. टाळ करी दादा माझा सांभाळ कराल का, टाळ करी दादा माझा सांभाळ कराल काय. मी तर भोळी अडाणी सखू, हरिनामाचा बुकानी कुकू. मी तर भोळी अडाणी सखू, हरिनामाचं बुकानी कुकू. कपाळी लावाल काय, कपाळी लावाल काय, मृदुंगवाल्या दादा माझा अभंग रंगवाल काय. मृदुंगवाल्या दादा माझा.
सखू मीराचे किती झाले हाल, श्रीरंग माझा वेडा फार. सखू मीराचे किती झाले हाल, श्रीरंग माझा वेडा फार. माझा उद्धार कराल काय, माझा उद्धार कराल काय. मृदुंगवाल्या दादा माझा अभंग रंगवाल काय, मृदुंगवाल्या दादा माझा अभंग रंगवाल काय. मी तर भोळी अडाणी सखू, हरिनामाचा बुकाणी कुकू. मी तर भोळी अडाणी सखू, हरिनामाचा बुकानी कुकू. कपाळी लावाल काय, मृदुंगवाल्या दादा माझा अभंग रंगवाल काय, मृदुंगवाल्या दादा माझा अभंग रंगवाल काय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.